या ठिकाणी के विभाग कार्यालयामध्ये हे सदर कार्यालय.
मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की आज के ईस्ट मध्ये मला वाटतं की आता महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटीज ऍक्ट यामध्ये सुरुवातीला प्रारूपामध्ये नवीन गृहनिर्माण संस्थांसाठीचा कायद्याचं एक चॅप्टर नव्हतं. आज आपण हे पूर्ण केलं. त्याच्यानंतर नागरिकांची सोय व्हावी म्हणून इथून कोणी वडाळाला जाऊ नये म्हणून नागरिकांची इच्छा होती. आता के ईस्ट मधल्या नागरिकांना बाहेर जायची गरज नाही, त्यांचे सर्व विषयाचा निपटारा हा आता इथं होतो. सगळ्यांना बरोबर घेऊन चालणं हा आमचा हेतू आहे. यामध्ये सगळ्यांनाच बाळांना तुम्हाला सुद्धा आम्ही बरोबर घेऊ, नाही घेऊ म्हणजे कामामध्ये, सगळ्या कामामध्ये या सगळ्या.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की अरे जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
अभिषेक साहेब यांना नम्र विनंती करेन की त्यांनी त्याच्या उद्घाटनाच्या कोनशिलेचं अनावरण करावं.
आले सगळे उपनिबंधक कार्यालयात आले सगळे, बीएमसीचे आले, बाळा नर आले, MURJI PATEL आले.
के पूर्व विभागात अंधेरी या ठिकाणी स्थलांतरित झालेला आहे. नागरिकांच्या सोयीकरिता माननीय आमदार महोदयांच्या पाठपुराव्याने या ठिकाणी के पूर्व विभाग कार्यालयामध्ये हे सदर कार्यालय.
कॅमेरावाले सगळे मागे लटकले.
बहुत अच्छा है, वाह. मी पहिला काय शुभेच्छा. मला निघायचंय, नंतर तुकडोजी महाराज यांचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी उपस्थित या विभागातील लोकप्रिय आमदार MURJI पटेलजी, या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार बाळा नरजी, या ठिकाणी मुद्दामून ज्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या मला फोन करून असे आमदार पराग अळवणीजी, या ठिकाणचे खासदार रवींद्र वायकरजी, आपण सगळेच नागरिक बंधू भगिनी, उपस्थित सर्व माजी नगरसेवक, उपस्थित या विभागातील नागरिक, उपनिबंधक कार्यालयातले सर्व अधिकारी, मुंबई महानगरपालिकेचे सर्व अधिकारी, यासाठी झटणारे घेडियाचे आणि त्यांचे सगळे सहकारी, मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की आज केसमध्ये मला वाटतं किती रजिस्टर सोसायटी आहे केसमध्ये?
तर एक मिनिट, एक मिनिट काका, काका एक मिनिट, काका एक मिनिट, एक बसा खाली बसा, एक मिनिट.
तीन हजार एक्क्याऐंशी गृहनिर्माण संस्था या नोंदणीकृत आहे. मग तीन हजार एक्क्याऐंशीच्या गृहनिर्माण संस्थांमध्ये राहणारे आमचे हजारो त्या ठिकाणचे नागरिक, या सगळ्यांना आपल्या सर्व कामांसाठी इथून जावं लागत होतं ते वडाळ्याला.
सोसायटीचं रिडेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात होत आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने केलेला नवीन विकास नियंत्रण नियमावलीमध्ये आता कुठलीही इमारत पुनर्विकासाला पात्र यातले नियम सुकर झाले. सेव्हन्टी नाईन ए चे सुद्धा नियम सुकर झाले. आज ज्या पद्धतीने मुंबईच्या पुनर्विकासामध्ये पायाभूत सुविधांचा जसा होतोय तसा इमारतींचाही होतोय. मग या सगळ्यामध्ये जे महत्वाचे विषय असतात की निवडणुका घेणं असो, त्यावर मतदान घेणं असो, त्या सोसायट्यांच्या कायद्यांच्या अंतर्गत असलेल्या रखरखाव, त्याचे नियमावली पाळणे असो, या सगळ्यामध्ये जागरूक नागरिक गृहनिर्माण संस्थांच्या या सोसायटीचा कायदा महत्वपूर्ण त्याचा उपयोग करतात. मला या ठिकाणी उल्लेख करायचा आहे की हा चॅप्टर, विशेष चॅप्टर गृहनिर्माण संस्थांसाठी या आपल्या कायद्यामध्ये आणण्यासाठी त्यावेळेला आमदार म्हणून मी सभागृहात आवाज उठवला आणि एक वेगळा चॅप्टर त्या ठिकाणी निर्माण झाला. आता महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटीज ऍक्ट यामध्ये सुरुवातीला प्रारूपामध्ये नवीन गृहनिर्माण संस्थांसाठीचा कायद्याचं एक चॅप्टर नव्हतं. आज आपण हे पूर्ण केलं. त्याच्यानंतर नागरिकांची सोय व्हावी म्हणून इथून कोणी वडाळाला जाऊ नये म्हणून नागरिकांची इच्छा होती. या ठिकाणी घडियाजी आमचे सगळे सहकारी यांचा पाठपुरावा होता, पण पाठपुरावा बरेच वर्ष होता, होत नव्हतं. या ठिकाणी प्रवीण दरेकर यांचा मी उल्लेख करेन की त्यांनी सुद्धा या सगळ्यासाठी यशस्वी पाठपुरावा केला. आमदार MURJI PATEL यांनी यासाठी बैठका घेतल्या, स्वतः माझ्याकडे दोन वेळा या संदर्भातल्या बैठका घेतल्या. आमदार पराग अळवणी असतील, त्यांनी पत्रव्यवहार केला, त्यांनी पाठपुरावा केला. बाळनरजी असतील आमचे, ही सगळी मंडळी हा प्रयत्न का करत होती तर आपल्या इकडच्या गृहनिर्माण संस्थांना लांबवर जायला नको. मग जागेचा विषय निर्माण झाला का, जागा कुठे, इकडे का तिकडे, मग रिकामी का मोकळी, मोकळी असेल तर कुठली, या सगळ्या लढाईमधून आता ही जागा आपल्याला मिळाली. मुंबई महानगरपालिकेला आपण द्यायला लावली. आता केस्ट मधल्या नागरिकांना बाहेर जायची गरज नाही, त्यांचे सर्व विषयाचा निपटारा हा आता इथे होतो. आणि हेच सेवेचं काम आहे. नित्य सेवा, नित्य सेवा, नित्य सेवा याच भावनेने सरकार काम करतंय. आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. तुमचा आशीर्वाद यापुढेही चांगल्या कामाला देत राहा. या आशीर्वादाचं फळ सेवेच्या रूपानेच आम्ही परत करू. सगळ्यांना बरोबर घेऊन चालणं हा आमचा हेतू आहे. यामध्ये सगळ्यांनाच बाळांना तुम्हाला सुद्धा आम्ही बरोबर घेऊ, नाही घेऊ म्हणजे कामामध्ये, सगळ्या कामामध्ये, या सगळ्या कामामध्ये बरोबर घेऊन चालू आणि विकासाच्या कामामध्ये सर्व सहभागिता निर्माण करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला एका सोसायटीला फक्त मी पत्र देतो आणि मला पुढच्या कार्यक्रमाला जाऊ द्या. तो हायवे के ऊपर हो गया ना.
अरे तो तो
और जगह जाने वाले हैं क्या?